बारामतीची सुवर्ण पिढी म्हणजे चंदूकाका सराफ. ग्राहकांचा विश्वास हाच त्यांचा ब्रँड आहे. लग्न सराईमध्येच नाही तर मित्रांनो, या ठिकाणी सीझनमध्ये, इतर सीझनमध्ये सुद्धा यांची ग्राहकांची फुल गर्दी असते. श- यांची शोरूम मित्रांनो पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि मुंबई या ठिकाणी आहेत. यांचं आज चंदूकाका सराफ हे नावाजलेलं नाव, ज्वेलरी क्षेत्रातील नाव, विश्वासाचं व गुणवत्तेचं प्रतीक बनलं आहे. आणि हे बारामतीकर यांनी यांच्यावर इतकं भरभरून प्रेम केलेलं आहे याची सांगताच सोय नाही. बारामतीची सुवर्णपेढी म्हटलं की चंदूकाका सराफ हे पहिल्यांदा प्रत्येकाच्या ओठावरती नाव येतं. चंदूकाका सराफ हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध ज्वेलरी ब्रँड आहे, ज्याची सुरुवात कोल्हापूर येथे अठराशे सत्तावीस साली स्थापन झाली आहे आणि हा व्यवसाय संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध झाला. याचं घराणं चंदूकाका सराफ या नावाने ओळखलं जातं. चंदूकाका सराफ यांचं मेन शोरूम बारामती सिटीमध्ये मारवाड पेठमध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्ही अक्षरशः बाराही महिने तुम्हाला या ठिकाणी फुल गर्दी दिसेल. या ठिकाणी लाईननी लोक सोनं घेतात. मित्रांनो, लाईननी सोनं घेणं म्हणजे not a joke. आणि मी आतापर्यंत यार बारामतीमध्ये एवढा पैसा कुठून येतो याचं कारण मी शोधतोय. बरं असू द्या, सोन्यासारख्या माणसांना सोनं घालायला हवं. जेवढा विचार करून लोक या ठिकाणी सोनं घेतात, तेवढाच विचार करून या ठिकाणी बारामतीमध्ये फुटाफुटावरती प्लॉटिंग आहे. या ठिकाणी बरेचसे लोन बरेचसे लोक या ठिकाणी प्लॉटिंगमध्ये पैसा लावतात, इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करतात. त्याच्यामुळं बारामतीमध्ये काहीतरी विशेष आहे.